नमस्कार मैत्रिणींनो, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्व मैत्रिणींना नेहमीचा पडणारा प्रश्न तो म्हणजे दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये काय बरं भाज्या बनवाव्या, आणि त्यामध्ये जर उन्हाळा आला तर उन्हाळ्यामध्ये भाज्या मार्केटला बघायला मिळत नाहीत आणि अशा वेळेस आपला गोंधळ उडतो. तर यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. म्हणजे तीस दिवसांच्या तीस नवनवीन भाज्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण कोणतीही भाजी न बनवता आज एक वेगळं अशा पद्धतीचं वरण तयार करणार आहोत. हे वरण तयार केल्यानंतर कोणत्याही दुसऱ्या किंवा तिसऱ्या भाजीची अजिबात गरज लागत नाही आणि एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा खावंसं वाटणारं हे वरण अगदी वेगळ्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. तर आजचं हे जे वरण आपण तयार करणार आहोत त्यामध्ये एक महत्त्वाचं जिन्नस घालणार आहोत, ते म्हणजेच कैरी. तर हे वरण आपण कच्ची कैरी वापरून तयार करणार आहोत, म्हणजेच कैरीचं वरण, आंबट वरण आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तुम्ही याला आंबट डाळ किंवा आंबट वरण देखील म्हणू शकता. तर या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे, त्यानंतर एक वाटी डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ या ठिकाणी मी वापरलेली आहे, तुम्ही मुगाची देखील घेऊ शकता. डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ही डाळ अशीच आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत घालायची आहे. त्यानंतर कुकरमध्ये ही डाळ संपूर्ण घालून घ्यायची. डाळ शिजेल इथपर्यंत पाणी घालायचं आणि आपल्याला डाळीला शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी डाळ बुडेल इथपर्यंत यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत थोडीशी हळद, त्यामुळे आपल्या वरणाला किंवा डाळीला छान रंग येईल. सोबतच यामध्ये घालणार आहोत एक मीडियम आकाराचा कट केलेला कांदा. त्यानंतर घालूयात आलं आणि लसणाची पेस्ट. तर अगदी थोडीशी आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी मी वापरत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही आलं आणि लसूण यामध्ये डाळ शिजताना घातलं तर डाळीची टेस्ट अगदी छान येते, त्यामुळे एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर कुकरला झाकण लावून आपण याच्या तीन सिट्या काढून घेणार आहोत. आता कुकरला तीन सिट्या होतात तोपर्यंत आपण या ठिकाणी कैरीचे साल काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक कैरी वापरणार नाही, यातनं अर्धीच कैरीचा वापर मी आपल्या ह्या वरणामध्ये करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा आंबटपणा जसं तुम्हाला आवडतो त्या पद्धतीने तुम्ही कैरी यामध्ये घालायची आहे. तर कैरीची संपूर्ण साल मी काढून घेतलेली आहे. आता याचे बारीक बारीक असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे, पण या ठिकाणी तुम्ही कैरीचे तुकडे न करता कैरी डायरेक्ट खिसणीवर खिसून देखील वरणामध्ये किंवा डाळीमध्ये घालू शकता. पण असं केल्यामुळे काय होतं की डाळ अगदीच जास्तची आंबट होते आणि त्यामुळे ती अजिबात खावीशी वाटत नाही आणि त्याची संपूर्ण टेस्ट बिघडते. आणि त्याचबरोबर घरामध्ये आपल्याकडे वयस्कर मंडळी असतात, त्यांना जास्त आंबट जमत नाही आणि त्यामुळे जर तुम्ही अशी कैरी घातली तर त्या कैरी अलगद उचलून बाहेर काढून ठेवू शकतात, त्यामुळे त्यातला आंबटपणा कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही कैरी कट करून वरणामध्ये घातली तर अजिबात वरण जास्तीचं आंबट होत नाही. आणि जर तुम्हाला जास्त आंबट हवी असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार कैरीचं प्रमाण यामध्ये करू शकता. त्यानंतर तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतलं आणि या ठिकाणी बघू शकता आपली डाळ मस्त अशी छान शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला छानपैकी घोटून घ्यायची आहे. आता मी चमच्याने ही डाळ घोटून घेत आहे. तुमच्याकडे जर घोटणी किंवा रवी असेल तर तुम्ही त्याने ती डाळ घोटून घ्यायची आहे.
तर ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचे कोणते वरण किंवा डाळी बनवत असतो त्यावेळेस डाळ अगदी छानपैकी घोटून घ्यायची. त्यामुळे काय होतं, डाळ वेगळी आणि पाणी वेगळं होत नाही, अगदी छानपैकी ती डाळ मिळून येते. आणि डाळ छान घोटून घेतली की त्यात चव देखील वाढते आणि सोबतच भातावरती डाळ घातल्यानंतर ती अगदी छान दिसते. तर अशा पद्धतीने मी डाळ घोटून घेतलेली आहे. तुम्ही आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवर मी एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये घालूयात दोन चमचे तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये राई आणि जिरे घालायचे आहेत. राई जिरे छान तडतडले की यामध्ये घालूयात लसणाच्या पाकळ्या. तर या ठिकाणी आपल्याला लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे डाळीला खमंगपणा छान येतो. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा साल काढून त्याला ओबडधोबड असं ठेचून यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालूयात कढीपत्ता. त्यानंतर एक सुकलेली लाल मिरची यामध्ये आपण घालत आहोत. सोबतच घालूयात थोडंसं हिंग आणि छान मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी मी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरवी मिरची घातली तरी देखील चालेल. तर फोडणीमध्येच तुम्हाला हिरवी मिरची उभी कट करून यामध्ये घालायची आहे. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल मिरची म्हणजेच मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचा वापर या ठिकाणी करायचा आहे. दोन्ही पद्धतीने जरी हे वरण बनवलं तरी देखील ते छानच लागतं. लाल तिखट घालून झाल्यानंतर छान मिक्स केलं आणि त्यानंतर थोडंसं वरण या फोडणीमध्ये घालून घेतलं आणि त्यानंतर संपूर्ण वरण आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने फोडणी केली की मस्त खमंग फोडणी तयार होते आणि सोबत ती अंगावर उडून देखील येत नाही. आता यामध्ये आपल्याला लागेल एवढं पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तसं डाळ पातळ किंवा दाटसर हवी त्या पद्धतीने पाणी ॲड करायचं आहे. तर सहसा ही डाळ किंवा वरण थोडंसं पातळ असले की अगदी छान लागतं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी घातलेलं आहे. आणि यामध्ये ज्यावेळेस आपण कैरी घालतो तर कैरीला शिजण्यासाठी देखील दहा ते बारा मिनटं लागतात, त्यामुळे थोडंसं पाणी आपण घातलं तरी देखील ते आटून जातं, त्यामुळे थोडं जास्तीचं पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कैरीचे काप. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कैरीचे काप घालायचे आहेत. तर मी यामध्ये अर्धी कैरी अर्ध्या कैरीपासून तयार केलेले जेवढे काही काप होते ते यामध्ये घातलेले आहेत. आणि त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. छानपैकी कोथिंबीर घालून झाली की याला मिक्स करून घेणार आहोत आणि दहा ते बारा मिनिटांसाठी अगदी छान अशी याची उकळी काढून घेणार आहोत. अगदी कैरी नरम होईल इथपर्यंत आपण ह्या वरणाला शिजवून घेणार आहोत. म्हणजे कैरी देखील छान शिजली जाईल आणि तिचा संपूर्ण अर्क आपल्या वरणामध्ये उतरेल आणि वरणाची टेस्ट आणखी छान वाढेल. तर बघू शकता आपल्या वरणामध्ये कैरी घालून झालेली आहे, सोबतच कोथिंबीरही घातली. आता यामध्ये घालणार आहोत थोडीशी कसुरी मेथी. तर हातावर चोळून अशा पद्धतीने थोडीशी कसुरी मेथी यामध्ये मी ॲड केलेली आहे. आता या वरणाची खरी चव वाढवणारा आणखी एक पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत.
तर या वरणाची आंबट आणि तिखट चव बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक महत्त्वाचं जिन्नस, ते म्हणजेच गूळ. तर अगदी थोडासा गुळाचा खडा यामध्ये आपण घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे यामध्ये तिखट, आंबट आणि गोड अशी चव येते आणि अगदी छान असं आपल्या संपूर्ण चव बॅलन्स करण्याचं काम गूळ करत असतो. त्यामुळे आवर्जून यामध्ये गुळाचा खडा घालायचा आहे. त्यामुळे आपलं वरण अगदी टेस्टी मस्त तयार होतं आणि छानपैकी दहा ते बारा मिनिटांसाठी याला आपण उकळी काढून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवून मी दहा ते बारा मिनटं याची उकळी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता कैरी छान शिजलेली आहे आणि आपलं वरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि गरमागरम मस्त अशा भाताबरोबर याचा बेत करूयात. तर बऱ्याच वेळा असं होतं की रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असतं आणि चवीला देखील चटपटीत हवं असेल तर त्यावेळेस ही वरण मस्त तयार करून तुम्ही भाताबरोबर याचा बेत करू शकता. त्यावेळेस मात्र तुम्हाला पोळी किंवा आणखी कोणत्या भाजीची देखील गरज लागणार नाही. मस्त पापड वगैरे घ्यायचे आणि त्याच्यासोबत याचा बेत करायचा. तर नक्की ट्राय करा. एकदा तयार केल्यानंतर पुन्हा पुन्हा खावंसं वाटणारे हे वरण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये मला कळवायला मात्र विसरू नका. तर मस्त अशा चवीचं झटपट होणारं कैरी घालून तयार केलेलं आंबट गोड आणि तिखट चवीचं हे वरण अगदी कमी वेळेत आपण तयार केलं, नक्कीच तुम्हाला आवडलं असणार. जर recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि त्याचबरोबर तीस दिवसांसाठीच्या तीस वेगवेगळ्या भाज्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन भाजीसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची ही recipe बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.